नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 13 एप्रिल 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव आवक आली आहे 210 क्विंटल, किमान दर 300 रुपये, कमाल दर 880 रुपये, सर्वसाधारण दर 700 रुपये जात आहे लाल कांदा. तसेच पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक आली आहे 2990 क्विंटल, किमान दर 700 रुपये, कमाल दर 1250 रुपये, सर्वसाधारण दर 975 रुपये. तसेच पुढील बाजार समिती कोल्हापूर आवक आली आहे 7751 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 1400 रुपये, सर्वसाधारण दर 900 रुपये. तसेच पुढील बाजार समिती अमरावती आवक आली आहे 305 क्विंटल, किमान दर 600 रुपये, कमाल दर 1200 रुपये, सर्वसाधारण दर 900 रुपये जात आहे लाल कांदा.